Mann ki Ashaमध्ये आपलं स्वागत आहे. तर हे पहा, मी आली आहे आमच्या गावी आणि हे पहा आमचं शेती, म्हणजे माझ्या बहिणीचं शेत आहे. हे बहीणच मला जाव आहे आणि तिची शेती आहे. पहा एवढे सगळे छान, एवढं बघा आता किती खर्च आला ह्या तुरीला, किती फुलं वगैरे आलेत. आणि पावसाने आहे ना, पावसाने पहा कसा रोग पडलाय. पहा हे कशी हे फुलं जळून गेलीत. पहा कसं आबळ येत आहे रोज आणि कसल्या ह्या शेंगा आणि काय काहीच नाही, सगळं वाटोळच झालंय सगळं पावसाने. मध्येच आबळ येऊन येऊन मध्येच मागे पाऊस झाला आणि आता रोज आबळ येतं आहे आणि हे सगळे फुलं आलेले पहा कसे जळून जळून जातात. तर शेतकऱ्यांचं खूपच वाईट आहे बाबा. पहा ना एवढं सगळं किती खर्च केला याला, एवढ्या सगळ्या तुरी पेरल्यात आणि किती खत घातलंय, खुरपणी केली त्याला. हे पहा इथून हे सगळं तुरीचं किती एवढ्याला खर्च आला आणि काय सगळे मिळून काय माहिती किती होतात. खर्च तर थोडा पण नाही निघणार, अर्धा पण नाही खर्च निघणार. तर चला आता इकडं कापूस हे पहा आमची वैरण अशी झाकून ठेवली आहे पाण्या पावसाचं. आणि हे पहा आमचं हे कापूस पहा, हे असं एक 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 बोन फुटलंय कापसाचं. पहा काय हे पावसाने आभाळाने नुसतंच हे होतंय. फुलं वगैरे किती आलेत आणि आभाळाने सगळं जळून जातात. आभाळ येऊन येऊन रोग पडतोय त्याच्यावर, सगळं तुरीवर पण रोग पडलाय, सगळ्या कापसावर पण आता पहा रोग पडलाय. आणि इतकं याला खत, खुरपण्या, पाळ्या आणि हे असा कापूस आणि याला भाव दिलाय 7,000 सरकारने. आणि ह्या 7,000 रुपयाने भाव दिलाय. आणि याला किती कापूस वेचून घ्यायला, 1 किलो कापूस वेचला ना एका बाईने तर तिला 10 रुपये द्यायचं वेचणार नाही बाईला. 1 किलो कापूस वेचला तर 10 रुपये तिला द्यायचं त्यातले. तर शेतकऱ्याला काय परवडतंय काही खरं नाही शेतकऱ्यांचं. नुसतं कष्ट करू करूच शेतकरी मेलेत बिचारे. ही पहा आता आमची बहीण, आता बघा तयारी, आता शर्ट बिर्ट घालून अंगात. शेपा कसं कापूस येचायला लागतोय, एक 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 कापसाचं फुल येचायला लागतंय दिवसभर असं उन्हात. डोक्याला बांध ना ग, ऊन लागतंय ना.
तुला नाही आणलं?
विसरलं ना ते, तू म्हणली ती पांढरा.
बघा कसं एक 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 शेवटचं पण शेतकऱ्याला ते तेवढंच वाटतं, तेवढेच दोन पैसे येतील म्हणून सोडून द्यावं वाटतायत का ते कापूस. तर चला, कशी वाटली व्हिडिओ ते नक्की सांगा.